वर्षे अनेक समस्या माझ्या पाठीमागे होत्या, त्या सर्व समस्या निवारण होऊन आता सध्या अतिशय व्यवस्थित आहे. बाबांबद्दल विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा विश्वास आहे. आताच आमची तळेकर परिवारांची पंगत आहे, त्यांनी त्यांच्या माझ्या मित्रांच्या मंडळीला कॅन्सर होता, त्यांना आता फरक पडत चाललेला आहे. तरी राजकारण शेतीच्या बाबतीत असो, आमच्या भागात जवळजवळ लोक शेती असो, घरगुती प्रॉब्लेम असो, व्यसनमुक्ती असो, अनेक बाबतीतून लोकांना चांगला अनुभव येत आहे. ही मोठी खरंच सेवाभावी संस्था महाराजांनी महाराजांच्या आशीर्वादाने वल्लापासून जी चालू आहे, ती अशी कुठेही महाराष्ट्रात आपल्या बघायला मिळत नाही. मग अजून बरेच आता आमचे आमचे नेते कैलासवासी भारतनाना भालके आमदारकीला फॉर्म भरायच्या आधी इथे येऊन अजून राजकारण असो कुठलंही तुम्हाला ज्या अडचणी असेल त्यावेळेस आता मी बाळासाहेब आमदार त्यांना पण फोन केला होता बाबाजी, आता ते म्हणले असेल तर जवळ द्या. तर असे महाराजांच्या या बाबतीत म्हणजे फक्त आपण विश्वास ठेवला तर सर्व सर्व रोग म्हणलं तरी सर्व रोग कुठलाही तुम्हाला समस्या असतील फक्त विश्वास ठेवला तर सर्व आपण समस्यातून निर्माण होतो. आणि दारूमुक्ती व्यसनमुक्ती तर इतकं घरं अक्षरशः दारूमुळे अनेकांची घरं लयाला लागले, ते इतकं मोठं काम आहे. हे काम आपण याची किंमत करू शकत नाही. तरी पांडुरंगाने विठ्ठलाने त्यांना असा आशीर्वाद दिला आहे, त्या आशीर्वादातून सर्वसामान्य जनतेची महाराष्ट्रातली यांचं व्यसनमुक्तीचं काम महाराष्ट्राबद्दल मुक्त व्हावं ही मी दत्तप्रभूचरणी पण प्रार्थना करतो आणि महाराजांना माझ्या परिवारासाठी तसंच तळेकर परिवारासाठी आशीर्वाद मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दत्तगुरु.
भक्त श्रीमान श्री बाळासाहेब माळी, जिल्हा परिषद सदस्य, पंढरपूर तालुका येथून ते आलेले आहेत. ते सांगतायत ते माझे जुने भक्त आहेत. मला वाटतं किती वर्षापासून आपण
वीस वर्ष, वीस पंधरा
पंधरा सोळा वर्षापासून माझ्याकडे येतात ते. त्यांचे सन्माननीय आमदार भारत भालके, कुणा कुणाला नाव ऐकले कोणी कोणी? भारत भालके, भारत भालके यांचं नाव कोणी कोणी ऐकलंय? त्यांच्यासोबत ते यायचे, त्यांच्यासोबत त्यांचंही जाणं येणं असायचं. आणि त्यांनी प्रत्येक वेळी इथला आशीर्वाद घेतल्याशिवाय निवडणूक कधीही लढवली नाही. प्रत्येक वेळेस यांचे आकडा घ्यायचे, इतक्या मतांनी निवडून येणार म्हणून सांगितलं की तेवढ्याच मतांनी ते निवडून यायचे. त्यांच्यासोबत ते त्यांचे सहकारी मित्र म्हणून
व्हाईस चेअरमन, आमचे व्हाईस चेअरमन लक्ष्मण आबा पवार, हा मी पण येतो.
नाही नाही तुम्ही पण येत होते त्यांच्यासोबत. त्यांचे मित्र एक लक्ष्मण आबा पवार म्हणून होते, तेही त्यांच्यासोबत यायचे आणि त्यांच्यासोबत हे बाळासाहेब पण होते, ते पण संचालक होते. आणि त्यांचं जाणं येणं असायचं. त्यांनी प्रत्येक वेळेस आमदारकीचा आशीर्वाद घेतला आणि ते जोपर्यंत होते इथं जोपर्यंत आले त्या त्यावेळी प्रत्येक वेळेस आशीर्वाद घेतल्यानंतर निवडूनच आले, हा त्यांचा अनुभव त्यांनी बोलता बोलता सांगून गेले. पण ते सांगतायत माझ्याही घरामध्ये प्रॉब्लेम होते, तेही सॉल्व्ह झाले. त्यांच्या भावाचा भावाला मुलगा होत नव्हता, त्यांनाही आशीर्वाद मिळाल्यानंतर मुलगा झाला, हा त्यांचा अनुभव आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद देतो, आशीर्वाद. मोठ्या आवाजामध्ये